तुम्हाला मंजूर झालेले अजून पाच दहा एम एल टी मिळालं तर बदलापूरकरांची समस्या निश्चितपणाने सुटेल. गार्डनची समस्या सांगितली. गार्डन हे तर आपलं आचारसंहिता संपते, हे छोटंसं काम आहे, फार मोठं काम नाही. बऱ्याच गार्डनला पैसे आपण शहरात दिलेले आहेत, तेही समस्याचं निराकरण निश्चितपणे आपल्याला करता येईल, त्याच्यामध्ये काही शंका. नारळ फोडायला आलो होतो, हे चार लाख चार कोटी सत्तर लाख रुपये त्या रस्त्यासाठी दिलेले आहेत, त्याचं कामही सुरू झालं. पण एक गोष्ट निश्चित आहे, मी अतिशय नम्रपणाने ती कबूल करेल की बदलापूर शहराकडे विकासाच्या दृष्टिकोनातनं फार माझं लक्ष नव्हतं. कोणी येईल तेव्हा तेवढ्यापुरतं काम करायचं अशा प्रकारचं परिस्थिती होती. पण आता पूर्णपणाने मी बदलापूरकडे लक्ष दिलं आणि लक्ष देताना ज्या काही त्रुटी राहिल्या वामन शेठ पूर्वी, की बाबा बीजेपीचेच लोक आले त्यांचाच विकास केला, वरती आपल्या काही होते, आपण एकत्र राहून सर्वसमावेशी विकास
महाराष्ट्रात युती तुटली तरी बदलापूरची युती कायम होती.
बदलापूर बरोबर आहे, बदलापूरची ती काय तुटली तरी हे मनाचा मोठेपणा आहे, त्यामुळे त्याचं कौतुक केलंच पाहिजे.
होती का नाही रे?
पण विकास करताना माझ्या माध्यमातून कुठलाही भेदभाव न होता सर्वांना सोबत घेऊन, महायुतीच्या सर्वच घटकांना सोबत घेऊन विकासासाठी निश्चितपणाने मी योगदान देईन अशा प्रकारची शाश्वती आपल्याला मी देतो. या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आपल्याकडे तेरा हजार मतदान आहे अशी मला माहिती मिळाली, अकरा अकरा हजार मतदान आहे. आपल्या सोसायटीतला एकही मतदार मतदान करण्यापासून शिल्लक राहू नये याची खबरदारी सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमन, आमचे सगळे नगरसेवक ह्या लोकांनी घ्यावी. कारण मतदानाचं पर्सेंटेज वाढणं गरजेचं आहे. मतदानाचं पर्सेंटेज वाढलं तर तुम्ही जो आकडा सांगता ना त्याच्यापेक्षा जास्त ब्याऐंशी हजार ते चौऱ्याऐंशी हजार करा असं सांगता तर कदाचित तो लाखावर जाईल. फक्त पर्सेंटेज सत्तर टक्के जरी झालं, सत्तर टक्के जर पर्सेंटेज होत नाही, आम्ही तुम्हाला एक चॅलेंज देतो, तुम्ही केलं पाहिजे, एवढं चॅलेंज आव्हान तुम्ही स्वीकारलं तर निश्चितपणाने बदलापूर शहर मतदान करताना तुमचा दबदबा हा संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जाईल की बाबा बदलापूरच्या मागे लागायचं नाही. जसे भिवंडीचा विषय आला की लोक काय बोलतात, तिकडे मुस्लिम बांधव असल्यामुळे काँग्रेसला एवढी मतं मिळतात तेवढी मतं मिळतात, पण आपण रीतसर असं विसरतो की जसं काँग्रेसला मुस्लिम मतं मिळतात तशी सगळी हिंदू मतं जी आहेत ही बीजेपी शिवसेनेला मिळत असतात. फार काही फरक पडत नाही, पंचवीस तीस हजार मतच फक्त जास्त असतात. मी मागच्या वेळेला एक लाख चाळीस हजार काँग्रेसला आणि मला एक लाख मते मिळाली होती भिवंडी शहराला. हे डोक्यातनं तुमच्या निघावं म्हणून मी सांगतो, हे फार काही फरक नाही की एक लाख चाळीस हजार मिळाले म्हणजे तेवढा लीड आपल्याला मिळाला असं काही नसते. फार जास्त मी बोलत नाही, परत एकदा आपल्याला विनंती करतो, दोन वेळा आपण मला आशीर्वाद दिलेला आहे.